हरे कृष्णा. एकदा एक श्रीमंत व्यक्ती आपलं धन मोजण्यामध्ये इतका मग्न असतो, दररोज उठायचा, आपलं धन मोजायचा की आज माझ्याकडे किती धन आहे. आणि एक दिवस धन मोजता मोजता त्याच्या मनामध्ये हा विचार आला की हे धन कुठंपर्यंत पुरेल हे आपण बघूया. आणि धन मोजून झाल्यानंतर त्याला कळालं की हे धन माझ्या आयुष्यासाठी पुरेल आणि माझ्या मुलांच्या आयुष्यासाठी देखील पुरेल. पण इतकं धन असून मनामध्ये चिंता त्रास देऊ लागते. त्याच्या मनामध्ये विचार येतो, अरे माझ्या नातवंडाचं कसं व्हायचं, माझ्या नातवंडाला धन कुठून मिळणार? आणि या चिंतेमुळे तो वर्तमान काळ दुःखामध्ये घालवतो, कारण भविष्याची चिंता त्याला ग्रासलेली असते. आणि म्हणून तो विचार करतो, चला आपण कोणाचं तरी एक मार्गदर्शन घेऊया. आणि म्हणून एका साधूंच्याकडे जातो आणि साधूंना तो विचारतो की माझ्याकडे धन माझ्या पुरतं आहे, माझ्या मुलांच्या पुरतं आहे, पण नातवंडांच्या पुरतं धन माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळे ती चिंता मला त्रास देते, कृपया मला उपाय सांगा. साधूंनी फार सुंदर उत्तर दिलं, म्हणाले एक काम कर, आपल्या गावाच्या बाहेर एक झोपडी आहे, आज संध्याकाळी तू जाऊन त्यांना जेवण नेऊन दे. आणि हा श्रीमंत व्यक्ती साधूंनी सांगितल्याप्रमाणे जेवण बनवतो आपल्या घरामध्ये आणि तो डबा घेऊन गावाच्या बाहेर झोपडीजवळ जातो, झोपडीचं दार वाजवतो. त्या झोपडीच्या आतमध्ये एक म्हातारी स्त्री असते आणि एक तरुण स्त्री असते. म्हातारी स्त्री शांतपणे ध्यान लावून बसलेली असते आणि जी तरुण स्त्री असते ती स्वयंपाक बनवत असते. आणि हा श्रीमंत व्यक्ती म्हणतो की मी तुमच्यासाठी जेवण आणलेलं आहे आणि हे जेवण तुम्ही खा. तेव्हा ती तरुण स्त्री म्हणते, आजच्या पुरतं जेवण आमच्याकडे आहे, आज आम्हाला जेवणाची गरज नाही आहे. तो श्रीमंत व्यक्ती म्हणतो, मग उद्यासाठी तुम्हाला ठेवून घ्या. तेव्हा ती तरुण स्त्री म्हणते, आम्ही भविष्याची चिंता करत नाही, आम्ही तेवढंच जेवण बनवतो जेवढं आम्हाला आजच्या दिवशी लागतं तेवढंच, आणि उद्यासाठी आम्ही उद्या बनवतो, उद्याची साठवण आम्ही आज करून ठेवत नाही. आणि एवढं ऐकल्यानंतर त्या श्रीमंत माणसाला एक चटका बसतो. तातडीने तो साधूंच्याकडे जातो, त्यांचे चरण पकडतो आणि तो म्हणतो की तुम्ही मला खूप चांगला धडा जीवनामध्ये दिलेला आहे. आज जर एक गरीब व्यक्ती स्वतःच्या दररोजच्या वेळेला जेवढं काही लागेल तेवढंच जर साठवण करत असेल तर माझ्यासारखा मी मूर्ख आहे, माझ्याकडे एवढं धन असून देखील मी भविष्याची चिंता करतोय. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये म्हणतायत, अपूर्ण मारणम अचलम प्रतिष्ठम, की ज्या पद्धतीने समुद्रामध्ये अनेक नद्या प्रवाहित झाल्या तरी समुद्र कधी विचलित होत नाही, तसा बुद्धिमान मनुष्याच्या मनामध्ये अनेक विचार जरी कधी विचलित झाले तरी तो कधीही विचलित होत नाही. तेव्हा भविष्याची चिंता करण्यापेक्षा भगवंतावर अगाध श्रद्धा ठेवून आपण वर्तमान काळ सुखामध्ये घालवावा. हरे कृष्ण.